Jalgaon Jamod मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध योजनांद्वारे विकास सुरूच असून यापुढे सुद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे हे निधीची कमतरता पडू देणार नाहीत, असे प्रतिपादन जामोद जिल्हा परिषद सर्कलमधील भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर सौ अर्पणाताई संजय कुटे यांनी केले. जळगाव जामोद मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी जळगाव जामोद मतदारसंघात कोट्यावधींचा निधी खेचून आणत विविध विकास कामे मार्गी लावली असून त्यांच्या विकास कामांची घौडदौड सुरूच आहे. जामोद जिल्हा परिषद सर्कलमधील अडुसष्ट कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा दिनांक चार ऑक्टोबर रोजी भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा सौ अर्पणाताई संजय कुटे यांच्या उपस्थितीत व शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये जलसंधारणाची कामे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रादेशिक पर्यटन, ब दर्जा तीर्थक्षेत्र, आमदार निधी, सामाजिक न्याय योजना, अल्पसंख्याक विकास, मनरेगा, जिल्हा वार्षिक योजना इत्यादी योजनांमधून सामाजिक सभागृह, अंगणवाडी बांधकाम, जिल्हा परिषद शाळा बांधकाम, आरोग्य केंद्र बांधकाम, रस्ते बांधकाम, स्मारक बांधकाम, पुतळा सौंदर्यीकरणाची पूर्ण झालेली प्रगतीपथावरील व मंजूर झालेल्या जामोद जिल्हा परिषद सर्कलमधील अडुसष्ट कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन, निरीक्षण व लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी प्रकाश वाघ, बंडूभाऊ पाटील, निलेश शर्मा, योगिताताई टापरे, सुचिताताई उमाडे, रुपालीताई काळपांडे, पंचफुलाताई वंडाळे, राजेंद्र गांधी, अशोक काळपांडे, गोपाल घाटे, महादेवराव दामधर, किसना ताथरकर, सचिन हागे, डॉक्टर अमोल धुर्डे, उत्तम दामधर, समाधान डाबेराव, मनोहर भगत, आकाश हांडे यांच्यासह जळगाव जामोद मतदारसंघातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
आणि कॉलेज याची इथे उभारणी होणार आहे. त्याचबरोबर मग पर्यायाने त्याच्यासोबतच त्यांचं होमस्टे, त्यानंतर वनौषधी, त्यांचा त्यांना असतो ना की अभ्यास करायसाठी, तर त्याचं सुद्धा एक गार्डनची निर्मिती होणार आहे. गोराळा धरणाजवळ पर्यटन, असे अनेक अनेक विषय आहेत इथे आज सांगायला वेळ नाहीये, पण खरोखर तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा सतत त्यांना प्रेरणा देत असतो. आज आपण इथे मला बोलवलं आणि आपण त्यांच्या वतीने माझा जो सत्कार घेतला त्याबद्दल मी या मंडळाचे सर्व सर्व ज्येष्ठ मंडळींचे मनपूर्वक आभार मानते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. धन्यवाद.